साहेब? मॅडम?
हां, बोला काय हवंय?
मॅडम, माझं नाव राजू आहे मॅडम. ज्या ऑफिसात साहेब काम करतात त्याच ऑफिसात मीही काम करतो. मला पैशांची खूप गरज आहे हे मी साहेबांना सांगितलं होतं.
अच्छा, ते तुम्हीच आहात का?
हं.
या ना आत या.
हं.
बस काही कामासाठी ते थोडे बाहेर गेले आहेत. सांगितलं होतं तुम्ही येणार म्हणून. थोडा वेळ थांबा, मी आत जाऊन पैसे घेऊन येते. अच्छा मला सांगा, तुम्ही चहा घेणार की कॉफी घेणार तुम्ही?
काही दिलं तरी चालेल मॅडम.
गरमी इतकी होतेय, एक काम करते मी ज्यूस घेऊन येते.
हं, ठीक आहे मॅडम.
ठीक आहे. हे घ्या ना, पैसे घ्या.
अ? अ, thank you so much madam.
हं.
Madam, तुम्हाला वाईट नसेल वाटणार तर मी तुम्हाला काही विचारू शकतो का?
हो, विचारा ना.
ऐकल्यावर तुम्ही कदाचित विचारात पडू शकता मॅडम.
विचार करण्याची काय गोष्ट आहे, तुम्ही विचारा.
साहेबांना पाहिल्यावर असं वाटतं की त्यांचं वय पन्नासपेक्षा जास्त असेल. पण तुम्हाला पाहिल्यावर असं वाटतं की तुम्ही तर खूपच तरुण आहात. अच्छा, साहेबांच्या तुम्ही प्रेमात कधी पडलात मला सांगू शकाल?
अच्छा, म्हणूनच तुम्ही असं फिरून-फिरून बोलताय. यात वाईट वाटण्यासारखं आणि विचार करण्यासारखं काही नाही.
<chuckles>
ॲक्चुअली आम्ही दोघं एका फ्लाइटमध्ये भेटलो होतो. तसं माझं वय तर तेवीस आहे आणि त्यांचं वय पन्नास. जेव्हा त्यांना मी पहिल्यांदा बघितलं, तेव्हा ते खूप वयाचे वाटले. पण जेव्हा आम्ही दोघं सोबत ट्रॅव्हल करत होतो, तेव्हा ते माझी जशी केअर घेत होते, माझ्यासोबत चांगल्यानी प्रेमाने वागत होते, या सगळ्या गोष्टी मला जास्त आवडल्या. फक्त तितकंच नाही, एअरपोर्टवरून आम्ही दोघं एकाच कारमध्ये ट्रॅव्हल करत होतो. तेव्हाच दोघांनी पण एकमेकांचे नंबर एक्सचेंज केले. मग अ, फोनवर आम्ही बोलायला लागलो, एकमेकांना आम्ही समजून घेतलं. माझ्या कामाबद्दल मी त्यांना सांगितलं, त्यांच्या कामाबद्दल त्यांनी मला सांगितलं. बोलता-बोलता आमच्यात प्रेम झालं. मग एकमेकांच्या घरी मोठ्यांशी बोलून अ, लग्न केलं आम्ही.
हो, असं झालं तर. पण अ, साहेबांचं वय पन्नासपेक्षा जास्त असून सुद्धा तुम्ही त्यांच्यासोबत लग्न का केलं मला सांगाल? सगळे असंच म्हणतात की आजकालच्या तरुण मुली काका टाईपच्या लोकांना पसंत करतात. तुम्ही त्यांपैकीच आहात का?
लहान मुलींना काका लोकच आवडतात हे तर खरं तर मी पण ऐकलंय. पण हे खरं आहे की खोटं आहे हे मला नाही माहिती. काकांच्या वयाचे असणारे आपल्यापेक्षा लहान वयाच्या मुलीची केअर खूप छान घेतात हे ऐकलं होतं मी. याच्यासाठी माझी लाईफच एक खूप छान उदाहरण आहे.
अ?
पण यांच्यासारखे सगळे असतील हे मला नाही माहिती.
हं, हं.
जसे माझे बाबा माझी काळजी घ्यायचे, तसाच माझा नवरासुद्धा माझी तितकीच काळजी घेत असतो. एका मुलीला याहून जास्त काय हवं असणार?
Okay madam. ठीक आहे मॅडम. चला तर मी निघतो.
ठीक आहे.
ऐका, कोणी आहे? जरा दार उघडा ना.
हं.
जरा लवकर या ना. जरा लवकर दार उघडा ना.
कोण आहे ही ओरडणारी?
कोणी आहे का?
अ? अ, अरे, कोण आहात तुम्ही? आत येऊन स्वतःच दार बंद करताय?
सर, सर मी इथे चौथ्या फ्लोअरवर भाड्याने राहते. माझा नवरा दारू पिऊन सिगारेट पीत होता म्हणून मी घाबरून इकडे आली.
अ, अ?
माझ्या नवऱ्याला मी इथे लपली आहे हे नका सांगू प्लीज.
मी म्हणत होतो
ए, दरवाजा उघड ना.
माझा नवरा आला. मी इथे लपली आहे त्यांना सांगू नका प्लीज.
अ, अ,
अबे दरवाजा उघड ना. ओय,
अहो थांबा. कोण आहात तुम्ही?
माझी बायको इकडे आली का?
कोणीच नाही आला इथे.
अरे तू खोटं बोलतोय, मी बघितलं ती इथे झाली आहे, म्हणून तर मी विचारतोय माझी बायको कुठे आहे.
अरे, तुझी बायको इथे काय येईल?
अ? तुला बोलण्यावर मला विश्वास नाही. अरे ना.
अबे, माझ्या घरात का घुसतोय तू?
अ? अ?
मी म्हणतोय ना तुझी बायको इकडे नाही आहे, चल जा इथून.
अरे माझ्यावर हात उचलतोस का?
अरे जा ना.
अ? हा, तू कोणी खूप मोठा माणूस आहेस का जो माझ्यावर हात उचलशील?
हां?
बघून घेईल तुला मी कोण आहे हे तुला आता दाखवतोस, थांब.
अरे शांतपणे निघ आता. चल जा.
आ, ये आहा. आ?
हं.
हं, हं.
तुम्हा दोघांमध्ये कसलं भांडण सुरू आहे?
सर, पिण्यासाठी थोडं पाणी मिळेल का?
आता बोला.
अं, सर, माझा नवरा खूप जास्त दारू पितो. हे खरं माहिती नव्हतं म्हणून माझ्या घरच्यांनी माझं लग्न यांच्याशीच लावून दिलं. जेव्हापासून लग्न केलंय तेव्हापासून असंच होतंय. खूप पिऊन येतात आणि मला खूप मारतात. जेव्हा पण असं पिऊन येतात तेव्हा एकदम जनावरासारखं बिहेव करतात. मला तर त्यांच्यासोबत राहणंच आवडत नाही.
तुम्ही माझ्या घराच्या वरच राहता का?
चौथ्या फ्लोअरवर एक रूम आहे ना, त्याच रूममध्ये आम्ही चार महिन्यांपासून राहतोय.
तुम्ही कुठे नोकरी वगैरे करता का?
नाही सर, नोकरी करण्यासाठी मी इतकं शिक्षण नाही घेतलंय. दहावी झाल्या झाल्या माझं लग्न यांच्यासोबत लावून दिलं गेलं.
अ, तुम्ही तुमच्या प्रत्येक कामासाठी तुमच्या नवऱ्यावरच अवलंबून आहात, म्हणूनच एवढे भांडणं होत आहेत. आजकालच्या युगात तर अ, बाईने इंडिपेंडंट असलेलंच बरं आहे. हम्म, एक काम करूया, माझ्या ऑफिसमध्ये तुमच्या लायक काही ना काही काम तर असेलच. मी पत्ता लावून सांगू?
हो, विचारून बघा ना सर. जे पण काम असेल मी करेल ना.
हम्म, ठीक आहे. जर असं असेल तर अ, उद्या सकाळीच तुम्ही ऑफिसला या. तुम्हाला नक्कीच अ, कुठलं ना कुठलं काम मिळेलच.
हो. हं.
ठीक आहे?
Okay sir, thank you. तर मी निघते आता सर.
हं, ठीक आहे. हं, किती वर्षांपर्यंत अशा स्त्रिया गुलामच बनून राहतील?
सर? सर?
येस, काय हवंय तुम्हाला?
ते ऑडिशनसाठी आली होती मी.
ओके, ओके, आत या ना.
हं.
तुम्ही इथेच बसा, मी डायरेक्टरला इन्फॉर्म करून येते.
हं, ओके.
डायरेक्टर सरांनी तुम्हाला आत बोलवलंय. तुम्ही आत जाऊ शकता.
Okay, thank you.
हं.
सर नमस्कार सर.
हं, नमस्कार. बसा ना.
नाही चालेल सर, मी ठीक आहे.
अहो काहीच हरकत नाही, बसा ना. अहो काहीच हरकत नाही, बसा ना.
It's okay sir, राहू द्या ना.
मॅडम लाजू नका आणि लवकर बसा तुम्ही.
Thank you sir.
हं. काय झालं बोल, ऑडिशनसाठी आली आहेस?
हं, हो सर.
हं, माझ्या फिल्ममध्ये एक जो इम्पॉर्टंट कॅरेक्टर आहे, पण ते एक ग्लॅमर कॅरेक्टर आहे. सुरुवातीपासून शेवटपर्यंत ग्लॅमरच ग्लॅमर आहे. तू असं कॅरेक्टर करू शकशील ना?
सर ग्लॅमर तर मला सेट होणार नाही सर. मी दिसायलाही एवढी ग्लॅमरस नाही आहे. एक साधारणशी मुलगी ग्लॅमरस रोल कसा करेल? मी बरोबर बोलतेय ना?
तुझं म्हणणं तसं बरोबर आहे, पण अ, माझ्या फिल्ममध्ये ग्लॅमर कॅरेक्टरशिवाय बाकी काहीच नाही आहे.
उम्हम.
सगळ्या कॅरेक्टरचं कास्टिंग झालं आहे. ठीक आहे मॅडम, अजून कुठलं कॅरेक्टर आठवलं तर तुम्हाला बोलवतो. अच्छा, डायलॉग वगैरे व्यवस्थित बोलशील ना?
डायलॉग खूप छान बोलून घेईल सर.
ठीक आहे, कुठला डायलॉग ऐकव बरं मला.
मला साधारण समजून एकही चुकीचा शब्द बोललास ना तर मारून टाकेल. हं?
खूपच छान. डायलॉग तर एकदम मस्त बोलतेस तू. इतक्या व्यवस्थितपणे तू डायलॉग घेशील हे तर मला स्वप्नातही वाटलं नव्हतं.
Thank you sir.
हम्म, ओके ओके. हे सांग, तुला डान्स वगैरे करता येतो ना?
हो येतो सर, मी खूप चांगली डान्सर आहे.
अच्छा, इथे समोर येऊन जरा डान्स करून दाखव, मलाही जरा बघू दे.
हं.
हम्म.
ओके आहे ना सर?
हम्म, व्हेरी गुड, व्हेरी गुड.
हं.
अरे डान्स पण मस्त करतेस तू. पण अ, तरीही माझ्या मूव्हीमध्ये तू बस ना, ग्लॅमर कॅरेक्टर्सच बाकी आहेत.
Thank you sir. हं. अच्छा.
आणि तसे इतर कुठले कॅरेक्टरही वाचले नाही आहेत, सगळे फिक्स झाले आहेत. हम्म, बरं तू एक काम कर, सध्या तू आपल्या घरी निघून जा.
ठीक आहे सर.
हम्म, तुझ्या लायक कुठलं कॅरेक्टर असेल तर मी तुला फोन करून कळवतो.
सर सर प्लीज सर, काही करून मला एक चान्स द्या ना. मी खूप छान ॲक्टिंग करते सर. डान्सही खूप छान करून घेते. फक्त ग्लॅमरच मी नाही करू शकणार सर. सर या एका रिझनसाठी मला चान्स नाही मिळणार असं नका करू सर. प्लीज सर, जसंही आहे मला फक्त एक चान्स द्या सर. माझं टॅलेंट पूर्ण जगाला दाखवून मला एक स्टार व्हायचंय सर.
ठीक आहे, ठीक आहे. Will see. हिंमत नाही हारायची.
हं.
अजूनही खूप सारे लोक माझ्या ऑफिसमध्ये चान्ससाठी येत असतात. पण प्रत्येकाला कॅरेक्टर देऊ नाही शकणार ना मी. त्यांच्या बॉडी लँग्वेजप्रमाणेच त्यांना कॅरेक्टर देऊ शकीन ना मी. सध्या तू निश्चिंत होऊन घरी निघून जा. तुझ्यासाठी कुठला कॅरेक्टर मिळाला तर अ, मी इन्फॉर्म करेन.
Sir.
Okay?
Okay, thank you sir.
हं. नक्कीच भेटूया.
हं. Hi friends. तुम्हा सगळ्यांना एक महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठीच मी हा व्हिडिओ बनवतेय. हे बघताय का? हा माझा नवरा. हे खूप आजारी आहे, चालू फिरू नाही शकत. एका महिन्यापूर्वी आम्ही दोघांनी किती सारे रील्स बनवले होते. तुम्ही सगळ्यांनी लाईक पण केलं होतं ना? अचानक त्यांचा ॲक्सिडेंट झाल्यामुळे डॉक्टरांनी म्हटलं की त्यांचं लगेच ऑपरेशन करावं लागेल आणि माझ्याकडे ऑपरेशन करण्यासाठी बिलकुल पैसे नाही आहेत. तुम्ही सगळे माझ्या फॅमिलीसारखे आहात ना? तुमच्याकडनं जे शक्य असेल ते करून माझ्या नवऱ्याला वाचवा फ्रेंड्स. आम्ही दोघांनी व्हिडिओज बनवावे, रील्स बनवावे म्हणून तुम्ही लोकांनी किती प्रेम दिलं होतं. मला आशा आहे की आता पण तुम्हा लोकांचा सपोर्ट मला मिळेल. जितकं होऊ शकेल तितकी मला मदत केली तर माझ्या नवऱ्याच्या कामी येईल फ्रेंड्स. थर्टी फाईव्ह लॅक्स ऑपरेशनसाठी खर्च होणार असं म्हणाल्यात. इतके सगळे पैसे माझ्याकडे नाही आहेत फ्रेंड्स. जितकं होऊ शकेल तितकं या व्हिडिओला शेअर करून माझी मदत करा. तुम्ही जर हे केलं तरच मी माझ्या नवऱ्याला वाचवू शकते. त्यांच्याशिवाय मी मी नाही जगू शकणार फ्रेंड्स. या व्हिडिओच्या खाली गुगल पेचा नंबर टाकतेय मी. जितकं होऊ शकतं तितके पैसे पाठवून माझ्या नवऱ्याला वाचवा friends. Please friends, please. हाय, या ना.
हं. तुझा नवरा कसा आहे आता?
तूच येऊन बघ आता आत.
हं. हं. अजून अ, डॉक्टरांनी काय सांगितलं?
नवं काही नाहीये. म्हटलंय की काही दिवसात तो मरून जाईल.
हे खरं आहे का?
खरंच आहे. थांब, मी प्यायला काहीतरी घेऊन येते.
हं, ठीक आहे.
हे घे पी.
हं.
हं.
थोड्या दिवसात अ, तुझा नवरा नक्कीच मरेल ना?
हं. कन्फर्म. डॉक्टरांनी तर दोन तीन आठवडे पण राहणार नाही असं म्हटलंय. तो मेल्यानंतर आपण दोघंही लग्न करूया.
हं. ऐक, तुझ्या नवऱ्याच्या नावावर काही इन्शुरन्स वगैरे आहे?
हं.
जर तो मेला तर आपल्याला पैसे मिळतील ना?
नाही रे, त्यांनी तर एक इन्शुरन्स पण नाही काढलाय.
हं.
म्हणूनच मी खूप छान आयडिया काढलीये.
हं, कुठली आयडिया?
जेव्हा तो खूप बरा होता तेव्हा आम्ही दोघांनी मिळून Instagramवर खूप सारे रील्स बनवलेत ना.
हं.
आमच्याकडे खूप सारे फॉलोअर्स आहेत.
ठीक आहे.
म्हणूनच मी माझ्या नवऱ्याची तब्येत बरी नाहीये, ऑपरेशनसाठी पैंतीस लॅक्स खर्च येईल असा व्हिडिओ पोस्ट केला होता.
ओके.
तेव्हापासनं एक मिलियन व्ह्यूज झालेत. त्या व्हिडिओला पोस्ट करून अजून अर्धा दिवस पण नाही झाला, तेवढ्यात पंधरा लाख रुपये आलेत मला.
बापरे! हं.
पण त्या व्हिडिओमध्ये ना मी पस्तीस लाखापर्यंत विचारलंय.
हां.
एक दोन दिवसात पस्तीस लाखांपेक्षा जास्तच मिळतील मला.
अच्छा.
त्या पैशाने अगदी आपण आनंदी जगू शकतो.
हं. असं असेल तर अ, तुझा नवरा मेल्याबरोबरच अ, आपण लग्न करून टाकूया.
अरे नाही रे, जर लगेच लग्न केलं तर सगळ्यांना डाऊट येईल. एक एक वर्षानंतर आपण लग्न करूया. तेव्हा आपणही खुश राहू.
काहीही म्हण, तुझं प्लॅनिंग एकदम परफेक्ट असतं. तुझ्या नवऱ्याच्या ऑपरेशनच्या नावाखाली पस्तीस लाख कमवणार आहेस तू.
हं.
एकदम पक्कं प्लॅनिंग आहे.
हं. हं. <chuckles>
<laughs>